राज्यात येणारी गुंतवणूक जी आहे तिचं भौगोलिकदृष्ट्या समान वितरण होणं हे देखील मला असं वाटतं अत्यंत महत्वाचं आहे. याच रस्त्यावर जर इनोव्हेशन सिटी जर केली, ahilyanagar जिल्ह्यासोबतच आजूबाजूच्या सगळ्या जिल्ह्यांसाठी एक फार मोठं प्रोत्साहनकार निर्णय होईल. गुजरात राज्य आणि केंद्र सरकारने संयुक्तपणे गुजरातमध्ये Gujarat international finance tech city अर्थात गिफ्ट सिटी याची उभारणी केलेली आहे. गांधीनगर जवळ आठशे शहाऐंशी एकरामध्ये एक स्टार्टअपच्या इकोसिस्टीमला प्रोत्साहन देण्यासाठी ही गिफ्ट सिटीचं नियोजन करण्यात आलं, ज्याच्यामध्ये अनेक राष्ट्रीयकृत बँका आणि मल्टीनॅशनल कंपन्यांनी आपापले मुख्यालय त्या ठिकाणी हलवलेले आहेत. सभापती महोदय, या गिफ्ट सिटीमध्ये देशातील उद्योगांना जवळजवळ दहा वर्षापर्यंत जीएसटी मध्ये सवलत आणि त्याचप्रमाणे इतर करांच्या सवलती देखील देण्याचा निर्णय गुजरात सरकारने आणि केंद्र शासनाने संयुक्तरित्या केलेला आहे. तशाच पद्धतीने Maharashtra मध्ये देखील गिफ्ट सिटीच्या धर्तीवर इनोव्हेशन सिटी स्थापन करण्याची घोषणा माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी केलेली आहे.
राजभाई सिंग साहेबांना सहा तारखेचा मांडायचा, दहा झाल्यानंतर बघू वेळ.
पुणे, Mumbai, Nashik हा एक गोल्डन ट्रायंगल आहे. भरपूर मोठ्या प्रमाणावर उद्योग व्यवसाय त्या ठिकाणी वाढतायत, रोजगार निर्मिती झालेली आहे. राज्याच्या सर्वांगीण विकासासाठी राज्यात येणारी गुंतवणूक जी आहे तिचं भौगोलिकदृष्ट्या समान वितरण होणं हे देखील मला असं वाटतं अत्यंत महत्वाचं आहे. आणि म्हणून ahilyanagar शहरामधून संभाजीनगर पुणे औद्योगिक द्रुत द्रुतगती महामार्गाचं आता काम सुरू आहे, त्याचं टेंडर देखील झालेलं आहे. आणि पुण्याच्या दरम्यान पुणे, रांजणगाव, सुपा आणि पुढे संभाजीनगरच्या ज्या सगळ्या एम I D C आहेत याच रस्त्यावर जर इनोव्हेशन सिटी जर केली तर त्यामुळे ahilyanagar जिल्ह्यासोबतच आजूबाजूच्या सगळ्या जिल्ह्यांसाठी ते एक फार मोठं प्रोत्साहनकार निर्णय होईल, ही विनंती मी आपल्या मार्फत शासनाला करत आहे.